भारतीय राष्ट्रीय महामार्ग परिवहन आणि News 18 Lokmat यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ते सुरक्षेच्या बाबतीमध्ये जनजागृतीसाठी विविध उपक्रम हाती घेण्यात आलेले आहेत. याचाच एक भाग म्हणून सडक सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत शालेय विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांची माहिती व्हावी यासाठी वाहतुकीच्या नियमांवरती आधारित एक अत्याधुनिक बस तयार करण्यात आलेली आहे. केंद्रीय विद्यालय अंबाझरी इकडे नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांच्या हस्ते या बसचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. यावेळेला डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत वाहतूक नियमांच्या बाबतीत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केलेली आहे. तर यंदा राबवलं जाणारं हे अभियान परवाह करेंगे सुरक्षित रहेंगे या थीमवरती आधारित आहे.
हे जे गोष्टी आहे किंवा असे जे एक्सपेरिमेंट्स आहे ते वेळोवेळी झाले पाहिजे, कारण ज्यावेळेस आपण मुलांना व्हर्च्युअली आणि फिजिकली दाखवतो की हे ट्रॅफिकचे नियम असे असतात आणि असे आपण पाळले पाहिजे. आता इथे एक सिम्युलेटर पण आणलेलं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण ड्राईव्ह करतो तर ड्रायव्हिंग करताना आपण काय काय नियम पाळले पाहिजे हे सगळे आहे. आणि इतर नियम पण जसं सिग्नल्स आहे, सगळे सिग्नल्स आतमध्ये डिस्प्ले करण्यात आलेले आहे.
मी आधी जेव्हा सायकलनी जात होते तेव्हा कधीच हेल्मेट नाही लावत होते खरं तर, पण त्यांनी जे सांगितलं त्याच्यामुळे मला खूप चांगलं मार्गदर्शन भेटलं आणि आता मी हे सगळं फॉलो करेन की मी नेहमी हेल्मेट लावायचा प्रयत्न करेन.
आम्हाला ते जे मृत्यू आहे ॲक्सिडेंटमुळे आपल्याला कमी करायचं आहे, त्यामुळे आपल्याला सीट बेल्ट, हेल्मेट वगैरे घालायला पाहिजे, अजून ट्रॅफिक रूल फॉलो करायला पाहिजे. या बसमध्ये तशाच गोष्टी आहे का सांगितले गेले आहे.